रेल्वे पोलिसांनी कसेच महिलांच्या अब्रूचे आणि महिलांच्या सुरक्षेचे धिंडवडे काढले त्या संदर्भातली एक मोठी बातमी आहे. सीएसटी रेल्वे स्थानकावरती हा सगळा प्रकार घडलेला आहे. पोलिसांच्या कारभाराचे धिंडवडे आपल्या समोर येतात. एकोणतीस जुलैला नाशिकला जाण्यासाठी दोन तरुणी सीएसटी रेल्वे स्थानकावरती उभ्या होत्या. त्याच वेळेला एक तरुण या मुलींकडे पाहून अश्लील वर्तन करू लागला. तो अक्षरशः हस्तमैथुन करत होता आणि याची माहिती तरुणां तरुणींनी पोलिसांना दिली तर पोलिसांनी त्या तरुणाला सोडून दिलं, कोणतीही कारवाई केली नाही.
Am I hallucinating?
या घटनेचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करून तरुणींनी सोशल नेटवर्किंग साईट्सवर टाकल्यानंतर हा सगळा प्रकार उघडकीस आलाय.
He's been doing that since the lights were off inside.
या व्हिडिओ क्लिपमधनं आपण ऐकू शकतोय की ही मुलगी नेमकं काय म्हणते आहे आणि हा प्रकार नेमका कसा घडला.
It was literally the most disgusting thing I've ever seen in my life. Is he still there? Where is he? Where is he? The guy at the door with the bag and the umbrella.
E T L staff, Gitanjali one, coach attender.
अहो पण मगाचपासून चालू आहे ना त्याचं हे. मी व्हिडिओ काढलाय.
On duty E T L staff, E T L staff, Geetanjali sleeper one, S one, यह coach attender.
हा, अहो पण काही हे असं कसं ट्रेन मध्ये करू शकतात ना ते?
On duty on duty R P F platform क्रमांक चौदह K display board K pass पहुंच जाइए.
He's not doing anything. He just told us to sit somewhere.
On duty E T L staff, E T L staff, Geetanjali sleeper staff, S one, sleeper one, यह coach attender.
I saw that he's been to him also. So nothing has been done. He just walked away.
तर सीएसटी रेल्वे स्थानकावरती प्लॅटफॉर्म क्रमांक तेरा वरती नेमकं काय घडलं एकोणतीस जूनला हे आपण नुकतंच पाहिलं. योगेश आपल्याला अधिक माहिती देतोय. योगेश, काय या तरुणी कुठल्या होत्या, कुठे जात होत्या, काय नेमकं घडलं?
ज्ञानदा, या मुलींचं नाव चिटणीस होतं असं एक लक्षात येतं. मराठी तरुणी होत्या, ह्या नाशिकला निघालेल्या होत्या आणि सकाळची सव्वा सहाला सुटणारी जी तपोवन एक्स्प्रेस आहे ही एक्सप्रेस पकडण्यासाठी ह्या मुली वेळेच्या ही मुलगी वेळेच्या आधी पोचली होती आणि साधारण ह्या मुलीला तिच्या मैत्रिणीची ती वाट पाहत होती म्हणून ती गाडीमध्ये चढली नव्हती.
हम्म हम्म
पाहिलं तर ती गाडी पूर्ण रिकामी आहे आणि सुरुवातीला ह्या गाडीत अंधार होता आणि त्यानंतर त्या मुलाने ती लाईट चालू केली आणि त्यांनी जे अश्लील चाळे किंवा हस्तमैथून जे आहे त्या मुलीकडे बघून बघून सुरू केलं.
खरंच लाजेची आणि शर्मेची गोष्ट ही की इतका वाईट प्रकार होतोय किंवा इतकी असुरक्षित सी एस टी सारख्या मध्यवर्ती ठिकाणी इतकं म महिलांसाठी किंवा मुलींसाठी असुरक्षित आहे. योगायोग असा आहे की तिथं पोलीस येतो आणि त्या पोलिसांकडे ती महिला तक्रारसुद्धा करते किंवा ती मुल तरुणी तक्रार करते, मात्र पोलीस कुठल्याही प्रकारची कारवाई त्याच्यावरती करत नाही, फक्त त्याला दम देतो, सोडून देतो आणि त्या मुलीलाही हे काय करत बसलेस निघून जा असं आवाहन करतो.
हम्म.
म्हणजे अत्यंत वाईट आहे की इतक्या मध्यवर्ती ठिकाणी सी एस टी सारख्या प्लॅटफॉर्म नंबर तेरा जिथून एवढ्या मोठ्या एक्सप्रेस सुटत असतात तिथं कुठल्याही प्रकारची अशी सुरक्षा नाही, पूर्ण प्लॅटफॉर्म रिकामा आहे आणि हा तरुण जो आहे तो राजरोसपणे त्याच्या चाळे जे आहेत तो करतोय.
हम्म, हम्म. निश्चितपणे याच्यामध्ये पोलिसांची जी भूमिका आहे ती निश्चितपणे चीड आणणारी भूमिका आहे, कारण या मुलीनं तिला असं वाटलं असावं की कदाचित आपल्यावरती कुणी विश्वास ठेवणार नाही, म्हणून तिने एक व्हिडिओ क्लिप सुद्धा रेकॉर्ड केली की हा मुलगा, हा तरुण नेमकं काय करतोय, कशा पद्धतीनं घाणेरडे अश्लील चाळे सुरू आहेत. परंतु ही क्लिप दाखवल्यानंतर सुद्धा रेल्वे पोलिसांवरती कोणताही परिणाम झाला नाही. उलट तुम्ही दोघी हे काय करत बसलाय, तुम्ही तुमच्या मार्गाने पुढे जा असा सल्ला या रेल्वे पोलिसांनीच या मुलींना दिल्याचं पाहायला मिळतंय.
S one your coach attender.
सीएसटी रेल्वे स्थानक मुंबईमधलं सगळ्यात गजबज, सगळ्यात जास्त वर्दळ असलेलं आणि सर्वाधिक सुरक्षा असलेलं रेल्वे स्थानक म्हणून सीएसटी रेल्वे स्थानकाकडे पाहिलं जातं. परंतु त्याच छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानकावरती प्लॅटफॉर्म क्रमांक तेरावर एकोणतीस जूनला सकाळी सव्वा सहाच्या दरम्यान तपोवन एक्स्प्रेस प्लॅटफॉर्मवरती उभी असताना हा सगळा प्रकार घडलाय.